नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी त्यासोबतच साड्यांचे 5 शुभ रंग सांगणार आहे, जे तुम्ही गुढीला नेसवू शकता आणि स्वतः देखील नेसू शकता. त्यासोबतच गुढीला आपण कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही अशी सर्व माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. हिंदू नवीन वर्षाची सुरुवातच गुढीपाडव्यापासून होते, त्यामुळे आपल्या मराठी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मानला जातो, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. दारी उभारलेली गुढी हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखादे चांगले कार्य करायचे असेल तर त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. 3.5 मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला सुरुवात, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादी सर्व गोष्टी खरेदी करू शकता. म्हणजे या दिवशी मोठ्या प्रमाणावर सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता. उलट या दिवशी जर तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली किंवा सोने खरेदी केले तर त्यामध्ये उलट वाढ होत जाते. त्याबरोबरच या दिवसापासून तुम्ही जर एखादा व्यवसाय सुरू केला, नवीन उपक्रम सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. इतका हा दिवस शुभ असतो. गुढीपाडव्याचं महत्त्व सांगायचं झालं तर याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, घरोघरी गुढी उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी दारासमोर किंवा अंगणात गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढी उभा करण्यासाठी वेगवेगळ्या साहित्यांचा वापर केला जातो, जसे की बांबूची काठी, तांब्याचा कलश, कडुनिंबाची डहाळी, साखरेचा गाठी हार. पण त्यापैकीच एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे साडी. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असेही काही 4-5 रंग आहेत की ते खूप शुभ मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. काही रंगामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मी आज असे काही 4-5 रंग सांगणार आहेत, त्यापैकी तुम्ही कोणत्या एका रंगाची साडी गुढीला नेसू शकता आणि स्वतः देखील नेसू शकता. त्यासोबतच अनेकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न येतो की गुढीसाठी साडी नवीनच आणावी का? जर शक्य झालं तर तुम्ही गुढीसाठी नवीन साडी अर्थातच आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी चांगली साडी असेल तर ती सुद्धा गुढीला नेसू शकता. चांगल्या रंगाची असेल तर साडी शक्यतो काठापदराची, खणाची, जरीची किंवा रेशमी साडी असावी हे लक्षात घ्या. कुठेही धुतलेली किंवा खराब झालेली साडी मात्र गुढीला नेसू नका. एखाद्या वेळेस घातलेली तुम्ही असेल आणि धुतलेली नसेल तरीही नेसवली तरीही चालेल, कारण प्रत्येकाची परिस्थिती नसते, प्रत्येक जण नवीनच आणू शकत नसेल.
तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त धुतलेली नाही घातली गुढीला तरी चालू शकतं. तर गुढीला साडी नेसवण्यासाठी पहिला आणि सर्वात शुभ रंग म्हणजे केशरी, कारण गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. आपण सर्वजण म्हणतो की गुढी म्हणजे ब्रह्मध्वज, त्यामुळे केशरी रंगाची साडी जर तुमच्याकडे असेल त्यामध्ये रेशमी, काठापदराची किंवा खणाची अशा प्रकारची असली तरी चालू शकते. केशरी रंग हा खूप शुभ आहे. केशरी रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते. त्यासोबत केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माचा शाश्वतेचे प्रतीक मानले गेले आहे. याशिवाय आपल्या ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यामध्ये लाल रंग, लाल, पिवळा, भगवा रंग दिसतो, जो अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखवतो. अशा प्रकारे या केशरी रंगाचं महत्त्व पाहता तुम्ही गुढीला केशरी रंगाची साडी मात्र अवश्य नेसू शकता. हा रंग पाहिल्याने तुम्हाला नक्की सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळेल. त्यानंतर दुसरा शुभ रंग सांगायचा झाला तर त्या संबंधित लाल रंग सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा मांडताना किंवा रोजची देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचं वस्त्र वापरतो, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच आपल्या सौभाग्यामधील कुंकू हे सुद्धा लाल रंगाचं असतं. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक आहे. तसेच माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असणारा लाल रंग तुम्ही गुढीसाठी वापरू शकता. तुम्ही गुढीला लाल रंगाची साडी सुद्धा अवश्य नेसू शकता. त्यासोबतच तिसरा शुभ रंग सांगायचा झाला तर पिवळा रंग सुद्धा अतिशय शुभ आहे. आपल्या सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद. हळदीशिवाय कोणती पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी. हळद, कुंकू आणि हळदी. कुंकवाचा रंग लाल आणि पिवळा असतो, त्यामुळे लाल आणि पिवळा रंग हे दोन्ही रंग अतिशय शुभ आहेत. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे. हा रंग ऊर्जा आणि आनंद, संपन्नता, बुद्धिमत्ता, विचारांचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. साक्षात विष्णूला देखील पिवळा रंग अतिशय प्रिय आहे आणि पिवळा रंग आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो. त्यामधून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते. त्यामुळे तुम्ही गुढीला पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, त्यामुळे हिरवा रंग हा नक्कीच शुभ असणार आहे. त्यासोबतच हिरवा रंग निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा प्रदान तुम्हाला मिळत असते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यासोबतच आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना सुद्धा बघा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्याच रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीलाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. हिरवा रंग हा समृद्धीचे, शांततेचे, सौभाग्याचे, आरोग्याचे आणि विकासाचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. हिरवा रंग डोळ्यासाठी उत्तम आहे आणि हा रंग आपल्या मनालाही प्रसन्न करतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे हिरव्या रंगाचं महत्त्व पाहता आपण गुढीला हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसवा.
यामुळे तुमचे मन देखील नक्कीच प्रसन्न होईल, तुम्हाला आनंद मिळेल आणि जीवनामध्ये घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. आता मी तुम्हाला जे काही रंग सांगितले त्या रंगाचे महत्त्व तर अनन्यसाधारण आहेच, पण त्यासोबतच तुम्ही गुलाबी कलर, राणी कलर, पोपटी कलर, चिंतामणी कलर, जांभळा कलर या रंगाची साडी अवश्य नेसू शकता. गुलाबी रंग हा सर्व स्त्री वर्गाच्या आवडीचा रंग आहे. गुलाबी रंग हा आनंदाचं प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काही असो, प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाकडे पाहण्याने आपलं मन देखील खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी पण तुम्ही नक्कीच नेसू शकता. पण काही असे रंग आहेत की ते आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेले आहेत. त्यामध्ये काळा आणि पूर्ण पांढरा रंग आपल्याला गुढीसाठी अजिबात वापरायचा नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेला आहे, त्यामुळे शक्यतो काळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी गुढीला अजिबात नेसू नका. या व्यतिरिक्त मी आता तुम्हाला जे काही शुभ रंग सांगितले त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी नेसू शकता. हे शुभ रंग आपल्याला नेहमी शुभ फल प्रदान करतील, त्यामुळे गुढीला चांगल्या शुभ रंगाची आणि नवीन साडी शक्यतो नेसावा, कारण गुढीच्या आशीर्वादानेच घरामध्ये भरभराट होते. याच दिवसापासून आपल्या वर्ष चांगलं सुखसमृद्धीचं जावं म्हणून आपण काही वेगळे संकल्प करत असतो. त्यामुळे एकदम प्रसन्न मनाने जर आपण या दिवसाची किंवा या सणाची सुरुवात केली तर आपलं वर्ष नेहमी सुखसमृद्धीचं आनंदाचं जाईल, कारण गुढी हे मांगल्याचे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा तुमच्या गुढीला अशा प्रकारे छानशा रंगाची साडी, नवीन साडी नेसवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीला कोणत्या रंगाची साडी नेसवावी, त्यासोबतच साड्यांचे 5 शुभ रंग सांगितले आहे जे तुम्ही गुढीला नेसू शकता आणि स्वतः देखील नेसू शकता. त्यासोबतच गुढीला आपण कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवायची नाही अशी सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.